नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ तयार करत आहे आणि टाकत आहे. काही कारणास्तव माझा पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे मी 1.5 ते 2 महिना काही व्हिडिओ अपलोड केले नाही, परंतु पुन्हा मी तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हळदीच्या पानाचे फायदे. हळद तर आपल्याला माहितीच आहे, कारण भारतामध्ये किंवा इतर सर्व घरामध्ये प्रत्येक ठिकाणी हळद ही स्वयंपाकात वापरलीच जाते आणि हळदीचे जसे स्वयंपाकात महत्त्व आहे तसेच आयुर्वेदातही महत्त्व आहे. तर हळदीच्या पानाचे किती महत्त्व आहे हे मी सांगेन आधी, नंतर मी हळदीचे किती महत्त्व आहे किंवा हळदीचे किती प्रकार आहे असा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकतात. तर त्यातली ही आपली स्वयंपाकातली हळद, परंतु आज मी हळदीचे पानांचे फायदे सांगणार आहे. माझ्या इथे मी गार्डनमध्ये टफमध्ये मी श्रावण महिन्यामध्ये हळद लावली होती, ती आता जवळजवळ पूर्ण झालेली आहे आणि आता तिला मी काढेन काही दिवसांनी. काढल्यानंतरही तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड करेल आणि दाखवेन की आपण घरच्या घरी हळदीच्या पानांचे फायदे किंवा आयुर्वेदिक उपयोग कसे करू शकतो. तर ही आता काही पानं पिकलेली आहेत, म्हणजेच ही हळद पूर्ण खाली तयार झालेली आहे. एक टप होता खराब झालेला, त्यात मी ती हळद, ओली हळद लावली आणि त्यातली बरीचशी हळद अशी तयार झालेली आहे. परंतु ह्या पानांचे फायदे सांगेन मी, कारण आपल्या भारतामध्ये हळदीला खूप चांगले महत्त्व आहे. रामबाण उपयोग केला जातो स्वयंपाकात किंवा कुठे जखम झाली तर जखमेवर उपयोग केला जातो. सूज असेल, गाठ असेल किंवा आपल्याला जखम, रक्त काळं पडलं असेल तर त्यासाठी देखील हळदीचा उपयोग केला जातो. आणि शुभकार्यात तर लग्न कार्यामध्ये तर हळदीशिवाय लग्नाची सुरुवात होत नाही. आधी हळद लागते आणि नंतर लग्नाला स्थान दिलं जातं, तेव्हाच लग्न लागतं. किंवा नवरदेव नवरीला, मुलामुलीला हळद लावली जाते आणि नंतर लग्न होतं. तर शुभकार्यामध्ये किंवा कुठल्याही धार्मिक विधीमध्ये हळदीला खूप चांगले स्थान आहे. आयुर्वेदामध्ये हळद ही खूप रामबाण मानली जाते. त्वचा रोग, सर्दी, खोकला या अनेक आजारांवरती हळदीचा उपयोग केला जातो. परंतु या हळदीच्या पानांचा काढा देखील तुम्ही करून पिऊ शकतात. काढा करून पिला तरी तो आपल्या शरीरासाठी सर्दी, खोकला आणि पोटातून आतून जे आजार असतात, जखमा असतात आपल्या आतमधून पोटातून, त्या देखील नाहीशा होतात. जर तुम्ही काढा करून पिऊ नाही शकले तर तुम्ही या हळदीच्या पानं आपण कुठले काही असे विशिष्ट पदार्थ करतो की जे पदार्थ वाफवून करतो, तर ते पदार्थ हळदीच्या पानांवर वाफवून जर केले तर ह्या पानांमधले खूप चांगले घटक आपल्याला मिळत असतात. किंवा आपण उकडीचे मोदक करतो गणपतीला, गणपतीच्या दिवसामध्ये, तर हे उकडीचे मोदक हळदीच्या पानांवर जर वाफवले तर त्या मोदकांना देखील अशी विशिष्ट प्रकारची चव येते आणि हळदीचे ह्या पानांमधले काही घटक असतात ते आपल्या मोदकमध्ये उतरतात. किंवा आपण फुनके करतो, अळूच्या वड्या वाफवतो किंवा जे वाफवणारे जे पदार्थ असतात ते आपण हळदीची पानं आधी ठेवून मग त्यावर ते वाफवले तर आपल्याला ह्या पानांमधले खूप चांगले घटक मिळतात आणि अनेक आजार आपल्याला नाहीसे होतात. कॅन्सरसारखे आजार देखील ह्या हळदीच्या पानांमुळे नाहीसे होतात. हळदीच्या पानांचे आता हल्ली तेल काढून देखील विकले जाते. तर हळदीची पानं ही खूप चांगली महत्त्वाची आहेत. हळदीची पानं साधारणतः ही अशा प्रकारची असतात. तुम्हाला ओळखण्यासाठी मी दाखवते आहे. केळीच्या पानापेक्षा छोटी असतात. त्यानंतर दुधामध्ये आपण हळद टाकून, गूळ टाकून दूध पिले किंवा ही पानं उकळून जरी पिली तर सर्दी खोकला नाहीसा होतो. हल्ली कोरोनाच्या काळामध्ये आपण दूध, हळद आणि गूळ हे सर्रास प्रत्येकाला त्याचं महत्त्व माहीतच आहे. भारतात सर्वत्र शेती केली जाते हळदीची. या पानांचा काढा करून तुम्ही पिला तर तुमच्यासाठी खूप चांगला असा उपयोग होणार आहे. पोटातले बरेचसे आजार नाहीसे होणार आहे. मसाल्यामध्ये, सौंदर्य प्रसाधनामध्ये हळदीला खूप चांगले महत्त्व आहे. हळदीचे किती प्रकार आहेत आणि ओली हळद ही जेव्हा मी आता टबमधून काढेल तेव्हाही पुन्हा एक व्हिडिओ अपलोड करेल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा आणि घरच्या घरी थोडेसे ओली हळद आणून जर तुम्ही घरी टेरेस गार्डनवर किंवा तुमच्या घराच्या बाजूला आवारात खराब टबमध्ये म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तूमध्ये तो तुम्ही लावले तर तुम्हाला घरच्या घरी ओली हळद आणि पानं मिळतील. पानं ही खूप चांगली भरगच्च होतात आणि पानांचा उपयोग करून मग नंतर तुम्ही ती ओली हळद वापरू शकतात. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ म्हणजे पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया माझ्या नवीन रेसिपीमध्ये आणि आयुर्वेदिक वनस्पतीच्या माहितीमध्ये.